एकवीस डिसेंबर रोजी जवाहर गांधी चौक इथं भारतीय जनता पार्टीचे नेते, पदाधिकारी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात आक्रमक भूमिकेत. लोकसभा आणि राज्यसभेतील एकशे एक्केचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आलं. या विरोधात विरोधी पक्षातील खासदारांनी संसदेच्या पायऱ्यांवर निदर्शनं केली. निदर्शनं करत असता खासदार कल्याण बॅनर्जी हे राज्यसभेचे सभापती आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची मिमिक्री करत होते आणि राहुल गांधी त्यांचा व्हिडिओ करत होते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. उपराष्ट्रपती यांचा अवमान केल्यानं संपूर्ण देशात बीजेपी नेते, कार्यकर्ते काँग्रेस नेत्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरले. जव्हार तालुक्यात भारतीय जनता पक्षाचे नेते, कार्यकर्त्यांनी शहरातील गांधी चौक इथं राहुल गांधीचं पोस्टर बनवून पोस्टरला चपला मारून काँग्रेस नेत्यांच्या विरोधात घोषणाबाजी करून काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करत विरोध व्यक्त केला. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे पालघर जिल्हा, जव्हार तालुका आणि जव्हार शहरातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वप्नील पाटील सह झहीर हमीद शेख यांचा हा रिपोर्ट.
राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा.
काल ज्या विधान परिषदेमध्ये राहुल गांधींसारख्या एका नेत्याने एकदम त्या ठिकाणी भारताचे सन्माननीय उपराष्ट्रपती धनखड साहेबांचा जो अवमान केला आणि अतिशय वाईट कृत्य केले, ते शूटिंग करत त्या ठिकाणी फिरत होते, हे कृत्य अशोभनीय होतं आणि त्याच्या निषेधार्थ त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि याची मागणी आम्ही आमच्या मंडळाच्या तर्फे करीत आहोत. त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आदेश आलेला आहे सगळे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी पूर्ण मंडळामध्ये, देशभरातल्या पूर्ण मंडळामध्ये अशा प्रकारची निदर्शनं केली जात करण्यात आलेली आहेत. आज
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद. या राहुल गांधीचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. राहुल गांधीचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. राहुल गांधीचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.